नमस्कार रसिक हो. आजची कविता ज्यांना ज्यांना मुलगी आहे त्या सर्वांसाठी. कवितेचं नाव आहे कन्यादान. दिलं तळ हाताचं फोड तुला, दिलं तळ हाताचं फोड तुला, याची तुला जाण नाही रे. पोटचं आहे ते रत्न माझ्या, पोटचं आहे ते रत्न माझ्या, माझी कन्या तुला दान नाही रे, माझी कन्या तुला दान नाही रे. जेव्हा टाकलं तिनं पहिलं पाऊल, जेव्हा टाकलं तिनं पहिलं पाऊल, आनंदली आसवे बघता चालत बाहुल, आनंदली आसवे बघता चालत बाहुल, अंगणी माझ्या ग खेळलं, अंगणी माझ्या ग खेळलं, भलतच रमल, अंगा खांद्यावर खेळलं, अंगा खांद्यावर खेळलं, अंगणी माझ्या भलत रमलं. खरं सांगू, खरं सांगू, तिच्याशिवाय तुझ्या संसारातही प्राण नाही रे. पोटचं आहे ते रत्न माझ्या, माझी कन्या तुला दान नाही रे. शाळेतून यायची वाट माझी रे बघायची, शाळेतून यायची वाट माझी रे बघायची, मी नसेन घरात तर वेडी गजबजलेल्या घरात चक्क एकटी असायची, तर वेडी गजबजलेल्या घरात चक्क एकटी असायची. चढला तुझा रे उंबरा, चढला तुझा रे उंबरा, घरा माझ्या आता शान नाही रे, घरा माझ्या आता शान नाही रे. पोटचं आहे ते रत्न माझ्या, माझी कन्या तुला दान नाही रे. कॉलेजला जाताना म्हणे मी एकटी जाईन, कॉलेजला जाताना म्हणे मी एकटी जाईन, बदलत जग हे स्वतःच्या डोळ्याने पाहिन, बदलत जग हे स्वतःच्या डोळ्याने पाहिन. मन थोडं घाबरलं, मन थोडं घाबरलं, तिच्या विश्वासाने पुन्हा सावरलं, तिच्या विश्वासाने पुन्हा सावरलं. दे परत आणून तिला, दे परत आणून तिला, जर तुझ्या घरी तिला मान नाही रे. पोटचं आहे ते रत्न माझ्या, माझी कन्या तुला दान नाही रे, माझी कन्या तुला दान नाही रे, माझी कन्या तुला दान नाही रे. रसिको, कविता आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.